आज आम्ही तुम्हाला एका अशा मराठी अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत जो आर्थिक संकटात सापडला आहे. गेले काही दिवस मित्रांच्या मदतीनं फंडिंग गोळा करून त्याच्यावर उपचार केले जात होते. मात्र आता उपचारासाठी अधिकचे पैसे गोळा करण्यासाठी सोशल मीडियावर त्यानं मदत मागितली आहे. हा अभिनेता गेले काही दिवस किडनीच्या विकारामुळे त्रस्त आहे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा त्याला डायलिसिससाठी जावे लागते. त्यामुळे जवळचे होते नव्हते तेवढे पैसे संपले. पुढच्या उपचारासाठी त्याच्या मित्रांनी फंडिंग गोळा केले. सध्या तो अंथरुणाला खिळून आहे आणि म्हणूनच पुढच्या उपचारासाठी त्याच्या मित्रांनी सोशल मीडियावरून त्याच्या आजारपणाबद्दलची माहिती दिली आहे, जेणेकरून त्याला मदत होईल. हा अभिनेता आहे varun kulkarni. Varun kulkarni हा थिएटर आर्टिस्ट आहे. सोबतच त्याने बॉलिवूडमध्ये देखील काम केले आहे. शाहरुख खान, vicky kaushal सारख्या बॉलिवूड स्टार्ससोबत डंकी या सिनेमामध्ये तो झळकला आहे. वरुणने लहानपणीच त्याचे आई वडील गमावले होते, त्यामुळे सध्या तो एकटा आहे. तर तुम्हीही वरुणला मदत करण्यासाठी इच्छुक असाल तर त्याच्या सोशल मीडिया पेजला व्हिजिट करून मदत नक्की करा. आणि अशाच बातम्यांसाठी S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.